कर्जत पोलीस ठाणे हद्दीत कर्जत लोणावळा रेल्वे मार्गावर रुळाच्या बाजूला पडलेल्या सुटकेसमध्ये महिलेचा मृतदेह आढळून आला होता. संबंधित महिलेच्या मृतदेह प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद असताना गुन्हे प्रकटीकरण पथकाने कुर्ला टर्मिनस येथे प्रवासी ट्रॉली बॅग घेऊन गाडीमध्ये चढतो. मात्र बंगळूर येथे उतरताना त्याच्याकडे ट्रॉली बॅग नसते. या धाग्यांवरून पोलिसांच्या विशेष पथकाने CCTV कॅमेरे यांच्या मदतीने बंगळूर येथून महिलेचा खून करणाऱ्या व्यक्तीला ट्रॉली बॅग शिवाय उतरत असल्याचं पाहून पोलीस त्या आरोपीपर्यंत पोहोचले आहेत. दरम्यान त्या अविवाहित महिलेचा खून कशासाठी केला, त्या महिलेचा खून करताना व्यक्तीची मदत झाली आहे, पकडले जाणार आहेत का, याबाबत तपशील पोलिसांनी दिलेला नाही. मात्र सुटकेसमधील मृतदेह महिलेचा खून करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे.
केंद्रीय गृहमंत्री पदक आहे, Union Home Minister Medal for Excellence in Detection Investigation, त्यासाठी सुद्धा ही केस आम्ही रेफर करू. आणि हे तर एक जस्ट माझ्या अधिकारातला विषय होता की मी त्यांना बक्षीस डिक्लेअर केलं, पण बाकी ह्या ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा आम्ही ही केस हे पाठवू. आणि लास्ट अगदी ह्या गुन्ह्याला म्हणजे आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा होईल, केवळ ह्याच्यावर न थांबता जास्तीत शिक्षा होईल या गुन्ह्यामध्ये कन्व्हिक्शन लागेल या दृष्टीने आम्ही शेवटपर्यंत त्यांच्या तपासावर आणि त्यानंतर ट्रायलवर सुद्धा लक्ष ठेवू.
Karjat Liveसाठी रामदास माळी, कशेळे.